हां, हात काढला तो. त्याची कॉपी यायला लागली एक 5 मिनिटात.
ती कॉपी हां हायकोर्टात त्याच्यासाठी रद्द करण्यासाठी हे करा.
हां, हे. हं.
आता Atrocityचं आपल्या लोकांना म्हणजे जे काही लीडर लोक, नेते लोक आहेत ना, ह्यांना काहीच माहीत नाही बरं का, किंवा माहीत आहे की नाही किंवा त्याच्यातलं काय माहीत नाही बरं का. पण त्याच्यामध्ये 7 वर्षाखालची जर शिक्षेची कलम लागली तर त्याच्यामध्ये अटकच नाही असं पोलीस सांगतात आपल्याला.
बरं.
पण पोलिसांनी ठरवलं तर ते 4 ओळीची पोस्ट सोशल मीडियावर कुणी लिहिली तर लगेच अटक करते. तर सामाजिक शांतता भंग व्हायली म्हणजे.
हो.
आणि इकडं बाईला केसाला धरू धरू मारतोय, लुचितोय, तिला नको तिथं हात लावतोय, तरी तिला त्याला न्यायचं आणि त्याला खुर्ची देऊन बसवायचं आणि त्याला वापस लावायचं.
हां, हां. हात लावतोय. तेच केलंय, तेच केलंय त्याला.
हो, म्हणजे स्टेटमेंट घ्यायचं आणि वापस लावायचं, असं करायला लागलेत पोलीस. आणि पुन्हा तपास कुणाकडे?
आपले गोल्डे साहेबांकडे, DYSP Golde.
मग गोल्डे साहेब तर काहीच काम करीत नाहीत. आता रिटायरमेंटला आलेले ते, त्याच्यामुळं रिस्क घेत नाहीत हे अधिकारी. SP साहेबाचा ते अंगरक्षक गांजा फुकीत बसते, कारवाई केली त्याच्यावर. पोलिसाकडून आपण काय अपेक्षा करावं? आपल्याला कायदा हातात घेता येत नाही. कायदा हातात घ्यावा तर आपल्यावरच कारवाई होत्या. का कायदेशीर कारवाई करायची मागणी केली तर म्हणजे काय होतंय?
गोल्डे साहेबांकडे मी गेल्याच्या
हानमार तर केली.
मग तसेच म्हणले, कोणते साहेब म्हणले हो तसे, की कुठं जबर मारहाण केली त्यांनी.
नंतर, गोल्डे साहेबाकडे मी गेलो होतो, त्यांना सांगितलं असं असं आहे, असं आणखी आरोपीला अटक केलेली नाही.
हो,
तर ते उलट म्हणले की एवढे गंभीर गंभीर गुन्हे नाहीत की त्याला अटक करावं म्हणून.
गंभीर गुन्हे म्हणजे टाके पडले नाही, डोकं फुटलं नाही, खोल जखमा नाहीत, बलात्कार केला नाही, खून केला नाही.
हां, हां, हां.
एवढे जर असे प्रकार केले, खून बलात्कार झाला, खून केला किंवा असे खोल जखमा, टाके 50-60 पडले, बेसूद राहिलं, आयसीयूमध्ये गेलं, तरच त्याच्यात अटक करायचं. नाहीतर तुमचे असे हाणामार करा, सोशल मीडियावर येऊ द्या, व्हिडिओ व्हायरल होऊ द्या, बाईची इज्जत जाऊ द्या, त्याची काही त्याला किंमत नाही.
वरून मी त्यांना म्हटलं इतकी भर चौकामध्ये रस्त्यावरती सार्वजनिक ठिकाणी हाणमार झाली, तर ते मला म्हणतात काय झालं मग, फक्त हाणमार तर झाली.
हो
वरून मी त्यांना म्हणलं की एका महिलेला हाणमार झाली सर, याचं गांभीर्य असू द्या. तर मग म्हणले महिलेला मारलं काय आणि पुरुषाला मारलं काय, त्यांनी काय फरक पडतो, फक्त मारलंच तर ना.
हो, फक्त मारलंय तसं, हानमार तर केली.
माझं मुंडकं कापायला पाहिजे होतं त्यांनी, म्हणजे ते त्यांना दिसलं असतं.
हो, नाही तेच ना मग. हा, खून व्हायला पाहिजे, बलात्कार व्हायला पाहिजे, खोल खोल जखमा झाल्या पाहिजे, तरच आम्ही काम करतो.
हे खऱ्या अर्थाने ह्या पोलिसांच्या अशा वागणुकीमुळं जनतेला पोलिसांवर विश्वास राहिला नाही आणि याचंच अभय म्हणून हे गुंड प्रवृत्तीचे लोक त्याचा आश्रय घ्यायला लागले.
कायद्यातल्या पळवाटा काढायला लागले. तर कायदा शिथिल झालाय Atrocityचा. म्हणजे पहिलं कसं होतं, गुन्हा दाखल झाला की अटक होती ना.
हे त्यांना जे मार्गदर्शन,
हो,
आता त्या राजकारणी लोकांनी त्या Atrocity कायद्याचा गैरफायदा घेतलाय, म्हणून हे सामान्य लोकांना सुद्धा त्याचा त्रास आहे.
त्रास होतोय.
मग हे मार्गदर्शन जे आहे का त्यांना करण्याचं, ते पोलिसांचंच आहे.
हो हो,
बघा ना तुम्ही त्यात लिहिताना जे ओळी आपण लगेच लक्षात येते ना. सामान्य माणसं माझं लिहिलेली पद्धत बघा आणि त्यांची लिहिलेली पद्धत बघा,
आणि पोलिसांनी एक केलं की
ठरवून
लगेच लक्षात येते ती.
आपला गुन्हा नोंदवून झाला की लगेचच पुढच्या सिरियल नंबरची क्रॉस कंप्लेंट घेतली,
हा क्रॉस कंप्लेंट, म्हणजे इथली जी FIR आहे तीच लगेच दुसरी FIR करते.
लगेच दुसरी FIR, म्हणजे सिरियल नंबर सुद्धा वेगळा वेगळा.
लगेच दुसरं तो माणूस दिवसभर बसून ठेवले ते दोघं नवरा बायको तिथं.
दिवसभर बसून ठेवलं.
म्हणजे Atrocity दाखल झाली की तुमच्या चोरीचा गुन्हा पण दाखल आहे वाटतं, लॉकेट
हम्म.
हो हो हां, त्यांच्या गळ्यातलं चोर
वगैरे घेतलं म्हणून. ते साधारणपणे हाणामारीच्या घटनामध्ये का, सॉरी ह्यांना ऐकायला लांब मोठं, चोरीचा गुन्हा टाकतेतच टाकतात, तो क्रॉस कंप्लेंट.
हम्म.
नाही, पण मारलं आपल्यालाच
हो
चोरी आपल्यावर.
आणि आपण प्रतिकार म्हणजे सोडवायचाच प्रतिकार केला म्हणून पुन्हा चोरी आपल्यावरच.
हो. नाही मग मी म्हणते एवढ्याला सोनं घालून भांडणं करायला लागलीत का लोक? म्हणजे किती खोटेपणाच्या गोष्टी पण असतात.
आणि वर गॅलरीत जाऊन तिनेच बांगड्या फेकल्यात खाली आणि मारहाण केली म्हणती मला.
हां हां,
ती फेकलेल्या पण दिसत असणार आहे CCTV मध्ये.
CCTV असतील तर ते.
त्या बाईला मी आडवा शब्दही बोललो नाही.
हो,
त्या फिर्यादीने किंवा त्या गुन्हेगाराने सांगितलं की माझ्या बायकोला त्यांनी लाथाबुक्क्यांनी बरगड्या त्याच्यात हात मारलं, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, डोक्यात मारलं आणि माझ्या बायकोच्या गळ्यातलं 2-2.5 तोळ्याचं काहीतरी सोनं गंठण वगैरे काढून घेतलं.
मग त्याचे वन काय असते ना, जसं ह्यांच्या बाबतीतलं आहे समजा. बरं, त्यांच्या काही CCTV असतील ना मारताना?
त्यांच्याकडे नाही, आपले CCTV आहेत.
नाही मग त्यांना घटनास्थळ एकच आहे ना?
हां हां, म्हणजे काहीच नाही, एकच आहे, एकच आहे, घटनास्थळ एकच आहे, वेळ एकच आहे.
घटनास्थळ मला काय म्हणायचं, घटनास्थळ एक आहे, कॅमेरे एकच आहेत, अँगल कुठला जरी असो, समजा अँगल बदलला जरी असं काय जर असेल, घटनास्थळ एक आहे, ठिकाण एक आहे, कॅमेरे तिथंच आहे, तर तो आणि तुम्हाला मारताना शूट होतंय आणि त्यांना मारताना शूट कसं होत नाही?
त्या CCTV दिसायला पाहिजे ना. चोरी झालेली आणि दोन्ही बाजूने कॅमेरे, कसं होत नाही.
याचा अर्थ खोटी कंप्लेन आहे.
आणि आपण त्यांनी
चोरी करतानाच पण दिसलं पाहिजे ना त्यात फुटेज.
मारल्यापासून आम्ही दवाखान्यात निघून गेल्यापर्यंतची सगळी रेकॉर्डिंग आहे.
हो, आता मी काय म्हणते, आता भला उंच माणूस आहे, आता एक असं बॉल सारखंच उचलते बाई माणसाला एखादा उंच पुरुष, आणि त्याच्यामुळं ते ती गळ्याला धरल, त्याच्या सोनं हिसकावून घेईल का ती स्वतःला वाचवेल?
एवढीच असेल त्यांची हाईट, एवढी असेल ना, यांच्यापेक्षा बी जास्त असू शकते.
हा, परपुरुष आपल्या अंगाला झटायला केस धरायला म्हणल्याच्या नंतर हात कुठे इथं तिथं लागू नये म्हणून बाई अगोदर वाचवायचा प्रयत्न कर का त्याचं सोनं न घेईल अगोदर? बरं, तिच्या घरात दोन माणसं नोकरदार आहेत, फॅन बंद करते ते सोनं नाणं त्या घेण्याची गरज काय त्यांना?
नाही, पण सोनं नाणं जरी घेतलं तुझं तर ते फुटेज मध्ये दिसायला पाहिजे ना. काहीतरी व्हायला.
लय गरम होले, राहू दे. ऐकायला येतं.
हे बंद करायचं.
हो.
नमस्कार, मी satyabhama saundarmal. आज मला फेसबुकला, मी मुंबईमध्ये होते, पुरस्काराच्या कार्यक्रमात होते आणि तिकडे मला हा व्हिडिओ ताईंचा व्हायरल झालेला समजला आणि मला 2-3 दिवसापासून खूप लोक सारे पोस्टवर हे टाकत होते, बातमीतल्या न्यूजपेपरमधल्या बातम्या टाकत होते, ह्या ताईंना कधी भेटणार आहेत किंवा ह्या याच्यामध्ये प्रकरणात लक्ष घाला म्हणून. तर दीक्षा कोरडे म्हणून आहेत, ज्या की ST खात्यामध्ये आहेत, कंडक्टर आहेत, वाहक ना का चालक, वाहक म्हणून आहेत.
हो.
तर त्यांचे मिस्टर कोरडे सर आहेत, ते शिक्षक आहेत. आणि जे काही आरोपी आहेत ते वरच्या जातीतले आहेत आणि हे अनुसूचित जातीतले आहेत. त्याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले तर अनुसूचित जाती जमाती Atrocity ॲक्टचे 3(1) RSWVA आणि ते BNSचे जे नवीन कलम आहेत, जे की आम्हालाही माहीत नाही त्याचे, परंतु 74, 79, 115, 352, 351, 351, 3, 3, 5 असे ते कलम लागलेले आहेत. आणि याच्यामध्ये झालं असं की समोरचा व्यक्ती जो आरोपी आहे तर तो मिलिटरी मॅन आहे, रिटायर झालेला, आणि त्यांनी जी हाणमार केलेली आहे त्याच्यामध्ये लेकरं पण पीडित आहे, तर लेकरं खेळत होते रस्त्यामध्ये. खरं तर त्या आरोपीनं त्या लेकरांची तक्रार करायला पाहिजे होती, 1098 असेल किंवा बालकल्याण समिती असेल किंवा आईवडिलांना सांगायला पाहिजे होतं किंवा कायद्याचा आधार घ्यायला पाहिजे होता. परंतु तसं न करता लेकरांना शिव्यागाळ केल्या, अश्लील शिव्या दिल्या. त्याच्यामुळे लेकरांनी घरच्यांना सांगितलं आणि घरच्यांना का सांगितलं म्हणून मग ह्या विचारायला गेल्या, मग का विचारायला गेल्या म्हणून त्यांच्यावर मग जातीवाचक, त्यांचं असं म्हणणं की जातीवाचक पण त्यांनी शिव्या वगैरे दिल्या होत्या. आणि मग त्याच्यातून ते उंच मिलिटरी मॅन म्हणजे उंचीवर असतात आणि मग ह्या थोड्या उंचीला कमी आहेत, तर मग त्यांना ते दिसते भांडणामध्ये मारताना त्यांच्या केस धरलेले, त्यांना आदळलेलं, ते लेकरं त्या व्यक्तीसोबत झटायलेले दिसतात. पण तसं हे केलेलं असताना पोलिसांनी आरोपीला अटक केलेली नाही असं यांचं म्हणणं येतं. नाही अटक केलेली, अटक केलेली नाही, Atrocity ॲक्ट लागलेला आहे, महिलेला मारहाण केलेली आहे, विनयभंग हे ते काय जे असेल, नको तिथं हात लावणं असेल, परपुरुषांचे काही असेल तर ते काही चांगल्या हेतूने हात लावलेले लावत नसतात. असं असताना सुद्धा पोलिसांनी त्याच्यामध्ये त्याला अटक केलेलं नाही आहे. या गुन्ह्याचा तपास हा गोल्डे साहेबाकडे आहे, DYSP Golde साहेब आहेत म्हणून, पण ते आलेत रिटायरमेंटला, त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं नाही. 4 दिवसाच्या सुट्टीवर ते गेलेले आहेत. आणि कहर म्हणजे सगळं CCTVमध्ये दिसतंय, सगळं ते व्हायरल आहे. असं असताना समोरचे जो आरोपी आहे त्या व्यक्तीने यांच्यावर चोरीच्या आरोपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि जे शिक्षक आहेत कोरडे सर, ते त्या स्पॉटवर नव्हते, ते नातेवाईकाला पालवण चौकामध्ये वाटं लावायला म्हणजे त्याला बसवून द्यायला म्हणतो पाहुणे गावी जात होते, तिकडे गेले होते. तेवढ्या काळामध्ये त्या लोकांनी हाणमार केलेली आहे आणि ते तिथं नसताना त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. सोनं त्यांनी ह्यांनी चोरलं म्हणून त्या भांडणामध्ये असा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांची ह्यांना हाणमार झाली किंवा ह्या बेशुद्ध पडल्या म्हणून ह्यांना हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर ह्यांच्या नंदाबाळा घरी आल्या तर त्यांचेसुद्धा त्यांनी नावं दिलेली आहेत. तर अशा पद्धतीनं काय म्हणतात ना, उलटा चोर कोतवाल को डाटे, अशा पद्धतीनं जे काय होतंय कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणा ठरवलं तर 4 ओळीची पोस्ट जर लिहिली एखाद्या व्यक्तीने सोशल मीडियावर की लगेच त्याला अटक केलं जाते. इथं एका मंत्री महिलेला अश्लील मेसेज केला म्हणून एका आरोपीला लागली 24 तासात आतमध्ये अटक केलं, परंतु या महिलेला, कंडक्टर असलेल्या महिलेला भर रस्त्यामध्ये एका रिटायर मिलिटरी मॅननं प्रचंड मारहाण केली, लेकरांना हाणमार केली, तरी त्याच्यामध्ये त्या आरोपीला अटक केलेलं नाही. आणि वरतून पोलिसांचं असं म्हणणं येतं की मारहाण तर केलेली आहे, कुठं जबर मारहाण केलेली, कुठं जबर मारहाण केलेली. म्हणजे Atrocity ॲक्टमध्ये आता पोलिसांचं म्हणणं असं येतं किंवा सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे अर्णेश कुमारचं, त्याच्यामध्ये अटक करता येत नाही, परंतु पोलिसांनी ठरवलं तर कोणत्याही गुन्ह्यामध्ये ते अटक करतात, त्यांना ते पावर आहे, त्यांना ते अधिकार आहेत. पण असं न होता पीडितांनाच आरोपी केलेला आहे या गुन्ह्यामध्ये. याच्यासाठी आम्ही आज कावत साहेबांना पण भेटणार आहेत आणि तो तपास दुसऱ्या DYSP साहेबांकडे दिला जावा आणि आरोपीला तात्काळ अटक करावं अशी आमची मागणी आहे. Thank you.